Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहरातील तडीपार व रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर कारवाई करण्यासंदर्भात वरिष्ठांच्या सूचनेनुसार दिनांक 5 जून 2024 रोजी गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे रेकॉर्डवरील गुन्हेगार मुजफ्फर उर्फ मज्जू मैनुद्दीन शेख हा भाई गल्ली, कठडा, नाशिक इथे गावठी बनावटीचं पिस्तूल घेऊन फिरत असल्याची माहिती मिळाल्यानुसार त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने भाई गल्ली गाठत सदरील रेकॉर्डवरील गुन्हेगाराला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून 30,000 रुपये किमतीचे देशी बनावटीचे एक पिस्तल, जिवंत काडतूस जप्त करण्यात आली आहेत. तसेच तडीपार इसम आवेश उर्फ अव्या निसार शेख याने अवैधरित्या चौक मंडई, भद्रकाली, नाशिक इथे गावठी बनावटीचं पिस्तूल बाळगून सर्रासपणे फिरत असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पथकाने सापळा रचत सदरील आरोपीकडून 30,000 रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्तल, दोन जिवंत काडतूस असा मुद्देमाल जप्त केलाय. वरील दोन्ही आरोपींवर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक मधुकर कड व त्यांच्या टीमने यशस्वीरित्या पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी कुणाल जाधव, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.